नमस्कार. भाग 1. कर्क राशीचा जन्मस्वभाव, लोकांना न कळलेलं सत्य. कर्क राशीचा माणूस वरून खूप शांत, प्रेमळ आणि काळजीवाहू दिसतो. लोक म्हणतात, तू खूप भावनिक आहेस, पण त्यामागचं सत्य कुणालाच कळत नाही. कर्क राशी भावनिक नसते, ती खूप खोलवर अनुभव घेणारी असते. ती सगळ्यांचं दुःख स्वतःवर घेते, पण स्वतःचं दुःख कुणाला सांगत नाही. आईसारखी काळजी घेते, पण आईलाच जसं सगळ्यांकडून गृहीत धरलं जातं, तसंच कर्क राशीचं होतं. हाच त्यांचा पहिला आणि सगळ्यात मोठा त्रास. भाग 2. कर्क राशीचं मन, आठवणी, भीती आणि असुरक्षितता. कर्क राशी भूतकाळात खूप जगते. जुन्या आठवणी, जुनी वाक्य, जुने जखमा सगळं मनात साठवून ठेवते. कोणी दुखावलं तर ते विसरत नाहीत. माफ करतात, पण जखम मनात राहते. त्यांची भीती एकच असते, मी इतकं देऊनही मला सोडून गेले तर. ही असुरक्षितता त्यांना आतून थकवते. भाग 3. नातेसंबंधात कर्क राशीला होणारा त्रास. कर्क राशी प्रेम करताना स्वतःला विसरते. समोरच्याच्या गरजा, भावना, सुख, दुःख सगळं स्वतःपेक्षा आधी. पण जेव्हा त्यांनाच थोडी समजूत हवी असते, तेव्हा समोरचं जग शांत असतं. त्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न, मी एवढं केलं तरी मी कमी का पडलो? भाग 4. कुटुंब आणि जबाबदाऱ्या, ओझं बनलेलं प्रेम. कर्क राशी कुटुंबासाठी स्वतःची स्वप्न बाजूला ठेवते. आईवडील, भावंड, संसार सगळं त्यांच्यावर येऊन पडतं. ते नकार देत नाहीत, पण आतून तुटतात. आणि कोणी तुझ्यासाठी काय केलं असं विचारत नाही. भाग 5. करिअर आणि पैसा, भावना विरुद्ध वास्तव. कर्क राशी कामात प्रामाणिक असते, पण भावना निर्णयांवर हावी होतात. त्यामुळे चुकीच्या लोकांवर विश्वास, कामात एक्सप्लॉयटेशन, पैसा असूनही सुरक्षितता नसणं. ते मेहनत करतात, पण क्रेडिट मिळत नाही. भाग 6. लोक कर्क राशीला चुकीचं का समजतात? लोक कर्क राशीकडे पाहतात तेव्हा त्यांना एक शांत, भावनिक आणि जरा जास्तच काळजी घेणारी व्यक्ती दिसते. त्यामुळे बरेच लोक लगेच ठरवून टाकतात की कर्क राशी खूप संवेदनशील आहे. पण ही संवेदनशीलता कमजोरी नसून खोल समज आणि भावनिक बुद्धिमत्तेचं लक्षण आहे, हे फार थोड्यांना कळतं. कर्क राशी पटकन दुखावते, कारण ती प्रत्येक शब्द आणि वागणूक मनापासून घेते. लोक सहज बोलून जातात, पण कर्क राशी त्या शब्दांचा अर्थ शोधत बसते. त्यामुळे त्यांना ओव्हरथिंकिंग केल्यासारखं वाटतं. प्रत्यक्षात ते फक्त जास्त विचार करणारे नसून जास्त अनुभव घेणारे असतात. कर्क राशी स्वतःचं दुःख उघडपणे दाखवत नाही. ती हसते, काम करते, जबाबदाऱ्या निभावते. त्यामुळे लोकांना वाटतं तुला काही त्रास नाही, पण आतून ती एकटी लढत असते. हाच गैरसमज त्यांच्या नात्यांमध्ये दरी निर्माण करतो. लोक कर्क राशीला भावनिक म्हणून दुर्बल समजतात, पण सत्य हे आहे की इतकं सहन करणं आणि तरीही प्रेम टिकवणं हे फक्त मजबूत माणसालाच जमतं. भाग 7. कर्क राशीचा काळ कसा बदलतोय?
कर्क राशीचा काळ आता हळूहळू पण निश्चितपणे बदलतो आहे. अनेक वर्षे कर्क राशीने इतरांच्या भावना, गरजा आणि जबाबदाऱ्या स्वतःच्या खांद्यावर उचलल्या. स्वतःच्या इच्छा मागे ठेवून त्यांनी कुटुंब, नातेसंबंध आणि काम यासाठी सर्वस्व दिलं. पण या प्रवासात त्यांना बराच काळ गृहीत धरलं गेलं आणि हेच त्यांच्यासाठी सर्वात वेदनादायक ठरलं. आता ग्रहस्थिती कर्क राशीला स्वतःकडे पाहायला भाग पाडत आहे. जे लोक फक्त भावनिक आधारासाठी किंवा गरजेसाठी जवळ होते, ते हळूहळू दूर जातील. सुरुवातीला हा बदल दुखावणारा वाटेल, पण हाच बदल पुढे जाऊन कर्क राशीसाठी मुक्ती ठरेल, कारण ओझं हलकं झाल्यावरच स्वतःची खरी ताकद कळते. या बदलत्या काळात कर्क राशीला भावनिक स्थैर्य मिळू लागेल. भूतकाळातील जखमा हळूहळू भरून निघतील. मी कमी पडलो ही भावना दूर होईल आणि आत्मसन्मान वाढेल. करिअर आणि आर्थिक बाबतीतही स्पष्टता येईल. जिथे थांबलेपणा होता तिथे हालचाल सुरू होईल. सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे कर्क राशी आता सगळ्यांसाठी जगणं थांबवेल. स्वतःच्या भावना, मर्यादा आणि गरजांना महत्त्व देईल. हा काळ कर्क राशीला शिकवतो की प्रेम देताना स्वतःला हरवायचं नसतं. हा बदल म्हणजे कर्क राशीच्या आयुष्यातील नवा, अधिक मजबूत अध्याय आहे. भाग 8. कर्क राशीसाठी उपाय. कर्क राशीचा स्वभाव अतिशय भावनिक, संवेदनशील आणि काळजीवाहू असतो. त्यामुळे त्यांच्यासाठी उपाय म्हणजे केवळ धार्मिक कर्मकांड नव्हे, तर मनाला सुरक्षितता देणारे आणि भावनांना समतोलात आणणारे मार्ग आहेत. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे स्वतःच्या भावना दाबून न ठेवता त्यांना योग्य वाट करून देणं. मनातलं दुःख, भीती किंवा असुरक्षितता लिहून काढणं किंवा विश्वासू व्यक्तीशी बोलणं कर्क राशीसाठी फार उपयोगी ठरतं. चंद्र हा कर्क राशीचा स्वामी ग्रह असल्याने दर सोमवारी पांढऱ्या रंगाचा वापर, स्वच्छ पाणी किंवा दूध चंद्राला अर्पण करणं लाभदायक मानलं जातं. रात्री झोपण्याआधी काही मिनिटं शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करणं मनातील अस्वस्थता कमी करतं. पाण्याच्या जवळ वेळ घालवणं, नदी, समुद्र किंवा अगदी शांत आंघोळ सुद्धा कर्क राशीला मानसिक शांती देते. कर्क राशीने नाही म्हणायला शिकणं हा सगळ्यात मोठा उपाय आहे. सगळ्यांसाठी स्वतःला झिजवण्यापेक्षा स्वतःच्या मर्यादा ओळखणं गरजेचं आहे. जेव्हा कर्क राशी स्वतःची काळजी घेते तेव्हाच तिचं नशीबही हळूहळू अनुकूल होतं. भाग 9. कर्क राशीच्या चुका, सावधानता. कर्क राशीचा स्वभाव प्रेमळ आणि त्यागी असल्यामुळे त्यांच्या काही सवयी हळूहळू चुकांमध्ये बदलतात. सर्वात मोठी चूक म्हणजे जास्त भावनिक गुंतवणूक. कर्क राशी लोकांवर पूर्ण विश्वास ठेवते आणि स्वतःला मागे ठेवते, पण सगळेच लोक तितक्याच प्रामाणिकपणे वागतील अशी अपेक्षा ठेवणं त्यांना दुखावून जातं.
दुसरी मोठी चूक म्हणजे भूतकाळात अडकून राहणं. जुन्या आठवणी, जुने दुःख आणि तेव्हा असं झालं असतं तर, या विचारांमुळे कर्क राशी वर्तमानाचा आनंद घ्यायला विसरते. माफ केल्याचं म्हणतात, पण मनातली जखम सोडत नाहीत आणि ही सवय आतून थकवते. कर्क राशी अनेकदा स्वतःच्या गरजा आणि इच्छा दुर्लक्षित करते. कुटुंब, नातेसंबंध आणि जबाबदाऱ्यांसाठी स्वतःला पूर्णपणे झोकून देते. त्यामुळे एक वेळ अशी येते की कोणीतरी आपल्यासाठी उभं राहील ही अपेक्षा वाढते आणि ती पूर्ण न झाल्यावर मोठी निराशा होते. सावध राहण्यासारखी गोष्ट म्हणजे स्वतःला कमकुवत समजू नका. संवेदनशीलता ही कमजोरी नाही, पण ती योग्य मर्यादेत न ठेवली तर त्रासदायक ठरू शकते. स्वतःच्या भावनांना मान द्या, पण स्वतःला विसरू नका. भाग 10. येणारा सुवर्णकाळ, कर्क राशीसाठी संदेश. कर्क राशीसाठी आता जो काळ येतो आहे तो वेदनांनंतरची शांतता घेऊन येणारा आहे. अनेक वर्षांच्या भावनिक संघर्षानंतर कर्क राशीला स्वतःची खरी किंमत कळू लागेल. जे नातेसंबंध फक्त ओझं होते ते मागे पडतील आणि जे खरे आहेत तेच आयुष्यात टिकतील. हा सुवर्णकाळ कर्क राशीला आत्मविश्वास देईल, मनाला स्थैर्य देईल आणि निर्णयांमध्ये ठामपणा आणेल. आता कर्क राशीने स्वतःसाठी जगायला शिकायचं आहे. भूतकाळ मागे ठेवून पुढे जाण्याची ही वेळ आहे. लक्षात ठेवा, तुमची संवेदनशीलता ही कमजोरी नाही, तर तुमची सर्वात मोठी ताकद आहे. जर तुम्हीही कर्क राशीचे असाल तर आजपासून भगवान महादेवाचं नाव घ्या. त्यांच्या भक्ती आणि शक्तीने तुमचं आयुष्य नक्कीच बदलणार आहे. पैसा, प्रेम, यश आणि शांती हे सगळं तुम्हाला मिळवायचं असेल तर लक्षात ठेवा, श्रद्धा हीच सर्वात मोठी शक्ती आहे. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.